कधी नव्हत घोड्याला गवत ते पालकमंत्री झालं, त्याला ते मतदारसंघाच्या पलीकडे दुसरं दिसतच नाही काही. अरे आम्ही बी माणसं आहे, आम्ही काय जनावर आहे हो का? आमच्याकडे पण ध्यान द्या जरा. पालकमंत्री कुठं राहते? नागपूरला राहते. मी पालकमंत्र्याला तुमच्या माध्यमातून सांगतो, मीडियाच्या माध्यमातून सांगतो, या जिल्ह्यात लक्ष द्या. वर्धा जिल्ह्यात जर का नुकसान भरपाई मिळाली नाही, पीक विमा मिळाला नाही, ओला दुष्काळ जाहीर झाला नाही, तर आता मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आणला, पुढचा मोर्चा तुमच्या घरावर राहील. आज तो काही शांततेने राहणार नाही. आता लगेच पोलीस वर पाठवतील, पालकमंत्र्याला संरक्षण द्या. आणि किती पोलीस होते तिथं? हे मी जे बोलतो ना, हे सगळे रेकॉर्ड होते, हे रेकॉर्ड वर जाते, जसं काही मी दाऊद इब्राहिमच्या टोळीत काम करतो. आम्ही सामान्य शेतकऱ्याची पोरं बापाचा हक्क मागायला आलोय, बापाच्या घामाचं दाम मागायला आलोय. आम्ही जर इंग्रजांच्या काळात जन्माला आलो असतो तर निश्चितपणे महात्मा गांधींच्या, भगतसिंगाच्या टोळीत आम्ही सामील झालेलो असतो. मा बाप वावरात जातो, माय वावरात जाते, माझ्याजवळ काहीच नाही ना, आणि मायावर ध्यान ठेवून करता काय? हे मी किरण ठाकरे गरीब माणूस आहे. तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवून आमचे फोन टेपिंग करून आमचं काय घेता? आमचे कुठे लफडे नाही, आमच्या कुठे स्विस बँकेत पैसा नाही, आमच्या काही 12 भानगडी नाही. आम्हाला फोन कोणते येते? डीपी जळाली, डीपी पाठवा, नुकसान भरपाई आली नाही, पीक विमा आला नाही. या महाराष्ट्रात दोनच लोकांना जास्त लोक फोन करते, एक पंजाब टकलं करते पाऊस कधी येणार आहे, आणि मला करते पीक विमा कधी येणार आहे. मला लोकांचं वाटतं हा का पीक विम्याचा साहेबच एका का, मला नाही फोन येते पीक विम्याचे. आज वर्धा जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले. क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि युवा संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून हा मोर्चा किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघाला होता. आज आमची मागणी एकच आहे की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि आम्हाला 100% मदत पाहिजे. सरकारनं दिलेलं पॅकेज हे तुटपुंज आहे. 2218 कोटीत आमचं काही होणार नाही. आम्हाला 100% मदत पाहिजे आणि हेक्टरची मर्यादा मदतीची काढून टाकली पाहिजे. आज 2 हेक्टरलाच मदत देत आहेत 8,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे. ती मदत आम्हाला मान्य नाही. आम्हाला 100% नुकसान भरपाई पाहिजे. जर कुंभमेळ्याला तुम्ही 14,000 कोटी रुपये देता आणि आम्हाला फक्त 2200 कोटी रुपये देता, आम्ही का भिकारी आहे का? अरे शेतकरी जगला तर तुमचा धर्म टिकणार आहे, शेतकरी मेला तर तुमच्या धर्माला कोण विचारेल? म्हणून शेतकऱ्याला जगवा आणि मग तुमचं बाकीचं काय काम करायचं ते करा. कर्जमुक्तीची हीच योग्य वेळ आहे, कर्जमुक्ती झाली पाहिजे. वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, 100% मदत मिळाली पाहिजे आणि सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी डीओसी निर्यात करा आणि तेलावर आणि कापसावर आयात शुल्क लावा, ही मागणी आज या मोर्चाच्या निमित्तानं केलेली आहे. आज शांततेच्या मार्गाने आम्ही आलो महात्मा गांधींच्या. 15 दिवसात सरकारने जर का निर्णय घेतला नाही तर भगतसिंगाच्या स्टाईलनी महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरणार आहे.